नमस्कार मित्रांनो, महिलांसाठी आता पुन्हा नवीन 4 योजना सुरू करण्यात आल्या आहेत. या योजना 2024च्या अर्थसंकल्पामध्ये घोषित करण्यात आलेल्या आहे. तर मित्रांनो, या योजना कोणत्या आहेत, यापासून महिलांना काय लाभ होणार आहे, याची संपूर्ण डिटेल्स सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता, महिलांसाठी विविध योजना, शासकीय दस्तावेजांवर आता आईचे नाव बंधनकारक. 1 मे 2024 नंतर जन्माला आलेल्या व्यक्तीच्या नावाची नोंद ही शासकीय दस्तावेजांमध्ये त्यांचे नाव, आईचे नाव, वडिलांचे नाव व आडनाव या क्रमाने होणार आहे. म्हणजे मित्रांनो, 1 मे 2024 नंतर जे काही मुलं जन्माला आलेले आहे तर त्यांच्या जन्म दाखल्यावर, त्यांच्या आधार कार्डवर, त्यांचे जेवढे काही कागदपत्र आहे तर सर्व कागदपत्रांवर आता पहिलं त्यांचं नाव लागणार आहे, त्याच्यानंतर आईचं नाव लागणार आहे, त्यानंतर वडिलांचं नाव लागणार आहे आणि त्याच्यानंतर आडनाव हे लागणार आहेत. अशा प्रकारे त्यांच्या सर्व कागदपत्रांवर त्यांच्या नावाची नोंद असणार आहे. त्यानंतर दुसरी योजना चालू करण्यात आलेली आहे, शुभमंगल सामूहिक नोंदणीकृत विवाह योजनेत लाभार्थी मुलींना आता देण्यात येणारे अनुदान हे 10,000 रुपयांवरून आता 25,000 रुपये करण्यात आलेलं आहे. तर यामध्ये आता 15,000 वाढ ही करण्यात आलेली आहे. त्यानंतर तिसरी योजना आहे, सर्व आरोग्य उपकेंद्रात स्तन व गर्भाशय मुखाचा कर्करोग तपासण्यासाठी उपकरणे व साहित्य उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्यानंतर चौथी योजना आहे, रुग्णांची विशेष गरोदर माता व बालकांची आरोग्य संस्थेत मोफत ने आण करण्यासाठी 3324 रुग्णवाहिका ह्या कार्यरत जुन्या रुग्णवाहिकांच्या जागी आता नव्या रुग्णवाहिका उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. तर अशा प्रकारे ह्या 4 नवीन योजना ह्या सुरू करण्यात आल्या आहेत. तर अशा प्रकारे ह्या योजना आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला हा छोटासा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.